नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, छोटे छोटे व्हिडिओ आणतोय. त्या व्हिडिओचा उद्देश आहे की परीक्षेमध्ये जे आपल्याला इतिहासावरचे विचारणार आणि तेही आधुनिक काळातले आणि तेही इंग्रजांवरचे आणि तेही गव्हर्नर जनरलवरचे असे जर प्रश्न आले तर तुम्ही त्यामध्ये गोंधळून जाता. थोडंसं तुम्ही म्हणजे ती जी स्थिती असते तुमची ती एकदम गोंधळात टाकणारी असते. तर त्यासाठी छोटे छोटे आपण काय करायचे, व्हिडिओ करण्यामागचा उद्देश तोच आहे की त्यातल्या जास्तीत जास्त माहिती त्या गव्हर्नर जनरलबद्दलची तुम्हाला मिळावी, कारण ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलं जातं. आजचा जो मी गव्हर्नर जनरल आणलेला आहे, म्हणजे आधी तो येऊन गेलेला आहे, आज मी आणला नाही बरं का, तर तो आहे गव्हर्नर जनरल हा बंगालचा दुसरा, म्हणजेच कोण, हा वॉरन हेस्टिंग नंतर आलेला हा कोण बरं, तर lord cornwallis. हा, तर याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आपण जाणून घेऊया lord cornwallis त्याचा कार्यकाळ, आलं का लक्षात? तर lord cornwallis याचा कार्यकाळ आपण जर पाहिला तर सतराशे शहाऐंशी ते किती आहे, सतराशे शहाऐंशी ते सत सतराशे त्र्याण्णव, सतराशे शहाऐंशी ते सतराशे त्र्याण्णव. आता बऱ्याच वेळेला परी परीक्षेमध्ये विचारलं गेलेलं आहे याच्यावरचे प्रश्न, कारण महत्वाचा ठरतो आणि ते महत्वाचं का ते ते आता पुढे तुम्हाला कळेलच. लॉर्ड कॉर्नवॉलिसने कॉर्नवॉलिस संहिता सतराशे त्र्याण्णव मध्ये निर्माण केली. आता हे तर प्रश्न विचारले जाणार नाही, फक्त असा प्रश्न त्याच्यावर विचारला जाईल की कॉर्नवॉलिस संहिता कोणत्या काळात आली, तर लक्षात ठेवायचं सतराशे त्र्याण्णव मध्ये. कॉर्नवॉलिस संहितेमध्ये त्याने न्यायालयीन अधिकार आणि दिवाणी अधिकार हे वेगळे केले. ओके, आता बघा फौजदारी आणि दिवाणी हे वेगवेगळे होते त्या काळात. दिवाणीचा अर्थ काय आहे, तर महसूल, जमीन यांच्या संदर्भातले जे काही खटले बिटले आहेत किंवा त्याच्याबद्दलची कामकाज हे दिवाणी म्हणायचे. आणि फौजदारी म्हणजे काय, तर जिथे खून होतो, मारामारी होते किंवा दंगे फसाद होतात, बरोबर की नाही, तर ते फौजदारीमध्ये यायचे. तर त्याने काय केलं कॉर्नवॉलिस संहितेमध्ये, हा न्यायालयीन अधिकार आणि दिवाणी अधिकार म्हणजे जे आधी एकत्र होते ते वेगळे करून टाकले. सतराशे त्र्याण्णव मध्ये बंगालमध्ये कायमधारा पद्धत सुरू केली. म्हणजे आपल्यासाठी महत्वाचा काय ठरतो हा सोंडक्या, तर कायमधारा पद्धतीसाठी, आणि तीही कुठे केली, बंगालमध्ये. हा, हे लक्षात ठेवा. कॉर्नवॉलिस हा जो आहे हा आपल्यासाठी महत्वाचा का? ओके, तर ह्याने काय केलं? कायम धारा पद्धत कुठे केली? बंगालमध्ये केली. कुठे केली? बंगालमध्ये केली. कधी केली? इथे बघा, कधी केली? सतराशे त्र्याण्णव. म्हणजे कॉर्नवॉलिस संहिता आणि कायमधारा पद्धत, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं गेलं? परमनंट सेटलमेंट. याचा उद्गाता हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला गेलेला आहे की कायमधारा पद्धतीचा उद्गाता कोण आहे? तर कॉर्नवॉलिस, सतराशे त्र्याण्णव. That's all, संपलं. हे लक्षात ठेवायचं. हा, आणि भारतीय नागरी सेवेचा जनक असंही त्याला म्हटलं जातं. म्हणजे आपल्यासाठी अत्यंत महत्वाचं काय? भारतीय नागरी सेवेचा जनक. त्यामुळे लक्षात ठेवायचं, भारतीय नागरिक सेवेचा जनक. कळलं? भारतीय नागरिक सेवेचा जनक म्हणून कोणाला संबोधलं जातं? कॉर्नवॉलिसला. हा, तर हे दोन मुद्दे जे आहेत ना, हे परीक्षेला बऱ्याच वेळेला विचारले गेलेले आहेत. भारतीय नागरिक सेवेचा जनक कोण आहे आणि सतराशे त्र्याण्णव मध्ये कायमधारा पद्धती कोणी सुरू केली होती? कशाही पद्धतीने विचारलं जाईल. कायमधारा पद्धती सुरू करणारा कोण? सतराशे त्र्याण्णव मध्ये कायमधारा पद्धती कोणी सुरू केली? कायमधारा पद्धती कोणत्या वर्षी सुरू झाली? लॉर्ड कॉर्नवॉलिसने कायमधारा पद्धती कुठे सुरू केली, कोणत्या वर्षी? बघा किती प्रश्न तयार होत आहेत, बरोबर की नाही? तर हे लक्षात ठेवा. ओके, हा पण महत्वाचा आहे. न्यायालयीन आणि दिवाणी वेगवेगळे करणारा कोण? तर कॉर्नवॉलिस. ओके, आणि ही संहिता जी आली ती कोणत्या वर्षी, बरोबर आहे. पुढचे याचे मुद्दे बघूया. नागरी सेवेमध्ये त्यांनी काय केलं? भारतीयांना स्थान दिलं नव्हतं, लय खवट होता, आलं का लक्षात? खवचट होता, त्याने भारतीयांबद्दल त्याचा तिरस्कार होता. पद निर्माण केली पण ती फक्त इंग्रजांसाठीच, म्हणजेच उच्च सेवेमध्ये इंग्रजांना त्याने स्थान दिलं, बरोबर आहे. न्यायिक क्षेत्रामध्ये त्याने विभाजन केलं होतं. कलकत्ता, मुर्शिदाबाद, ढाका, पटना या चार प्रांतिक न्यायालयाची स्थापना केली. त्यामुळे लक्षात ठेवा काय केलं त्याने, तर कलकत्ता या ठिकाणी काय केलं, सॉरी प्रांतिक न्यायालय है ना, मी कलकत्ता लिहिले इथे, काय लिहायचं? प्रांतिक, हा अरे <laughs> मला हे होतंय न्यायालयाचं मी न करतोय, न्यायालय जे आहे प्रांतिक न्यायालय, हे प्रांतिक न्यायालय त्याने कुठे कुठे केले, तर कलकत्ता, मुर्शिदाबाद, आलं का लक्षात? त्यानंतर कुठे गेलं त्याने? ढाका आणि पटना. आता ढाका कुठे आलेला आहे? ढाका हा बांगलादेशमध्ये आला, बरोबर आहे, आता आपल्या भारतात नाही, पण पटना, अरे ये पटना मालूम है का? हमने क्या बोला था, जो पटना है ये किसके लिए है? एक क्षेपणास्त्र है, मालूम है ना? ये पी फॉर पृथ्वी, ओके, जो मैंने बताया था पटना, ओके, पृथ्वी, हा नाग, हा सॉरी अग्नि, त्रिशूल, नाग, बरोबर है, आकाश. और ये क्या हुआ सब? और ये हुआ है पटना, तो याद रखना, ओके, <laughs> तो पटना याद रखना. तर ढाका कुठे आहे? बांगलादेशची राजधानी, बरोबर की नाही? तर कलकत्ता, मुर्शिदाबाद, ढाका आणि पटना हे प्रांतिक न्यायालय कोणाच्या काळामध्ये आली? तर कॉर्नवॉलिसच्या. आणि कॉर्नवॉलिसच्या काळात तिसरे म्हैसूर युद्ध झाले आणि श्रीरंगपट्टमचा युद्ध, बरोबर आहे, म्हणजे तह, कळलं? म्हणजे तिसरे म्हैसूर युद्ध कुठलं? हैदर अली पासून सुरुवात झालेलं, हैदर अली, त्याच्यानंतर त्याचा मुलगा टिपू सुलतान, बरोबर आहे की नाही? तर तिसरं इंग्रज म्हैसूर युद्ध लक्षात ठेवायचं. हा, तिसरे इंग्रज म्हैसूर युद्ध हे कोणाच्या काळात झालं? सतराशे ब्याण्णव ला श्रीरंग, कुठे गेला? अरे नागरी सेवेचा जनक, हा श्रीरंग पट्टणम, कळलं? श्रीरंगपट्टणम. कायमदारा सतराशे त्र्याण्णव नागरी सेवेचा जनक, भारतीय नागरी सेवेचा जनक. त्यानंतर तिसरं इंग्रज म्हैसूर युद्ध सतराशे ब्याण्णव हे त्याच्याच काळात झालं, आलं का लक्षात? आणि आपण इथे काय बघितलं? कलकत्ता, मुर्शिदाबाद, ढाका, पटना या चार प्रांतिक न्यायालयाची स्थापना. कॉर्नवॉलिसच्या काळात तिसरं इंग्रज म्हैसूर युद्ध जे आपण आता लिहिलं, ओके. त्यानंतर सतराशे एक्क्याण्णव मध्ये कॉर्नवॉलिसने जमीनदारांकडून पोलीस प्रशासनाचे अधिकार काढून घेतले आणि नवीन पोलीस यंत्रणा सुरू केली, आलं का लक्षात? आणि न्यायालयाने निर्माण केलेली म्हणजे दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं प्रमुख काम पोलिसांवर सोपवण्यात आलं होतं. तर हे लक्षात ठेवा, काय केलं सतराशे एक्क्याण्णव मध्ये कॉर्नवॉलिसने भारतीय जमीनदाराकडून पोलीस प्रशासनाचं, आणि याला सुद्धा पोलिसांच्या ज्या काही प्रशासन आहेत याच्यामध्ये त्याने सर्वात मोठी वेगवेगळी सुधारणा केलेली आहेत, म्हणून याला भारतीय सेवेचा जनक म्हणतात. तर ही माहिती काय होती? कॉर्नवॉलिसच्या बाबतीतली होती. अत्यंत महत्वाचे प्रश्न याच्यावर विचारले जातात, त्यामुळे त्याच्यावर लक्ष ठेवा, बरोबर आहे. जी माहिती आता दिली आहे ती कशासाठी, तर परीक्षेत जर याच्यावर प्रश्न आले तर यावरचं उत्तर तुम्हाला देता आली पाहिजे, बरोबर आहे. तर लाईक करायचं, कसं वाटलं ते कमेंट्सद्वारे नक्कीच सांगायचं, स्वागतार्ह आहे, म्हणजे तुम्ही जे सांगाल ते नक्कीच अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करेन जर तुम्ही सुचवलं तर, बरोबर आहे. आणि शेअर करायचा, बरोबर की नाही? जसे आपल्यासारखे विद्यार्थी, म्हणजे तुम्ही जे विद्यार्थी आहात तुमच्यासारखे अनेक त्यांचं स्वप्न आहे की असं सरकारी नोकरी मिळावी, तर त्यांच्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम तुमचं आहे, बरोबर आहे? तर असंच भेटूया छोटे छोटे व्हिडिओ घेऊन. आत्तासाठी एवढंच. जय हिंद.